नगरचे संदीप शिंदे यांना नुकतेच राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हिल मेमोरियल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. फॉरेस्ट्री विषयांमध्ये सर्वोत्तम कामगिरीबद्दल शिंदे यांचा दीक्षांत समारंभात सन्मान करण्यात आला. संदीप शिंदे यांनी UPSC परीक्षेद्वारे 2021 साली भारतीय वनसेवा परीक्षा उत्तीर्ण होऊन देशात 32वा क्रमांक मिळवला. ते प्रशिक्षणासाठी मसुरी येथे फाउंडेशन कोर्ससाठी 6 महिने होते. नंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वन अकॅडमी डेहराडून येथे त्यांचे पुढील प्रशिक्षण झाले. संदीप यांना झारखंड कॅडर मिळाले असून लवकरच ते सेवेत दाखल होणार आहेत. ते झारखंडमधील बोकारो या शहरात संलग्न पदाधिकारी म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. शासकीय तंत्रनिकेतनचे सेवानिवृत्त प्राध्यापक कारभारी शिंदे यांचे ते ज्येष्ठ चिरंजीव आहेत. त्यांचे शालेय शिक्षण अशोकभाऊ फिरोदिया शाळेत झाले असून त्यांनी ME mechanical Pune विद्यापीठातून पूर्ण केले. त्यांच्या यशात वडील प्राध्यापक कारभारी शिंदे आणि आई मंदाकिनी शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. अनेकांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.